की सावळी या गावाचा हा एक मॉडेल आहे मडके साहेब, पण संपूर्ण मिरज तालुक्यामधल्या गावामध्ये हाच प्रश्न आहे. फक्त एक मॉडेल म्हणून सावळीचा प्रश्न आम्ही तुमच्या समोर ठेवतोय. वर्षभराची नियमितपणे घरपट्टी घेतली जाते, आमच्याकडे पावती आहेत. पाणीपट्टी वर्षभराची भरून घेताय, आमच्याकडे पावती आहेत. पाणी मात्र तुम्ही 5 दिवसात एकदा सोडताय. हे कुठल्या नियमात तुमच्या बसते? दुसरी गोष्ट, वयस्कर माणसं आहेत, वयस्कर महिला आहेत. मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन आलोय मडके साहेब, म्हणून तुम्हाला हे जबाबदारीने बोलतोय. गुडघ्या एवढा चिखल आहे, माणूस पडला की तिथं तो जागेवर खलास होईल. त्या ग्रामपंचायतीला अक्कल पाहिजे. सरपंच पत्र देतोय हे तुम्हाला माहित असू द्या की मी जी घरपट्टी तुमची घेतलेली आहे तो एरिया, ती हद्द ग्रामपंचायतीच्या हद्दीत येत नाही. मडके साहेब, तुम्ही क्लास 1 ऑफिसर आहे. ज्या गोष्टीची मालकी तुमची नाही ती गोष्ट तुम्ही विकू शकताय का? हद्दच तुमची नाही. अरे नालायकांनो, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. आणि या अशा अधिकाऱ्यांना डोळे झाकून बसतायत, जागा त्यांची नाही आणि घरपट्टी घेतोय, लाज वाटली पाहिजे.
राज्यातील आणि परिसरातील दररोज घडणाऱ्या ताज्या घडामोडी तसेच परिसरातील घटनांची निर्भीडपणे मांडणी करणारं आपल्या हक्काचं चॅनल आणि बातम्या पाहण्यासाठी पुरोगामी TV 10 चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन समोरील बटन दाबा.
पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीनं मिरजेच्या पंचायत समिती कार्यालयावर ग्रामपंचायतीमध्ये जो अनागोंदी कारभार चालतोय त्या कारभाराच्या विरोधात जनतेचा हा आक्रोश होता. जनता या ठिकाणी त्यांचा आक्रोश करत असताना महत्त्वाचे मुद्दे जे मांडले गेले त्याच्यामध्ये नियमितपणे पाणीपट्टी भरून घेतली जाते तालुक्यामध्ये आणि पाणी मात्र 4च महिने सोडले जाते. पाणी नळ कनेक्शन जोडणीचे चार्ज 6-6 हजार रुपये घेतले जातात. फसवणूक आहे हेही आम्ही इथल्या BDOच्या निदर्शनास आणून दिलं. घरपट्टी भरून घेतली जाते, परंतु रस्ते आणि सांडपाण्याची सोय केली जात नाही. रस्ते केले जात नसल्यामुळं ज्येष्ठ नागरिक आणि सर्वच नागरिकांना वाहतुकीसाठी अडथळा निर्माण होतोय आणि सांडपाण्याची सोय नसल्यामुळं आरोग्याचा फार जटिल प्रश्न निर्माण झालेला आहे. साथीचे रोग पसरण्याचा या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे. परंतु ग्रामपंचायत घरपट्टी घेते आणि सांगते की ती जागा आमच्या अखत्यारीत येत नाही, आमच्या हद्दीत नाही आहे. इथल्या BDO साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं, आम्ही घरपट्टी घेतोय म्हटल्यानंतर तुम्हाला रस्ते आणि सुविधा देणं आमचं काम आहे. आदरणीय मडके साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की इथून पुढे त्या सावळी गावामध्ये होणारे जे अन्याय आहेत, ज्या गैरसोयी आहेत, 15 दिवसामध्ये त्या आम्ही मार्गी लावतोय.
मिरज तालुक्यातील सावळी गावाच्या जटिल समस्या सोडवण्यासाठी आणि मिरज तालुक्यातील इतर गावांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न सोडवण्यासाठी आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मिरज तालुक्याच्या पंचायत समितीवर आपण जो मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये प्रत्येक प्रश्नाला थेट भेटण्याचं काम आपण सर्व पदाधिकारी करत असतो. डॉक्टर संघर्ष नायक प्राध्यापक सुभाष वायदंडे सर आपल्या पाठीशी असल्यामुळं अनेक ठिकाणी आतापर्यंत मोर्चे काढून, उपोषण करून, निवेदनं देऊन हे प्रश्न सोडवण्याचं काम तुम्ही करत असता. नेतृत्व स्वच्छ आहे, पारदर्शी आहे आणि प्रत्येक प्रश्नाला हात कसा घालायचा आणि तो प्रश्न कसा सोडवायचा, अधिकाऱ्याला कसा घाम फोडायचा हे त्यांना चांगलं माहिती असल्यामुळं आज हे आपण सर्वजण मिळून हा मोर्चा यशस्वी केला.
पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीनं माननीय ब्लॉक डेव्हलपर ऑफिसर, गटविकास अधिकारी, पंचायत समिती मिरज या ठिकाणी जनता आक्रोश करते. काय आक्रोश करते की सावळी या गावाचा हा एक मॉडेल आहे मडके साहेब, पण संपूर्ण मिरज तालुक्यामधल्या गावामध्ये हाच प्रश्न आहे. फक्त एक मॉडेल म्हणून सावळीचा प्रश्न आम्ही तुमच्या समोर ठेवतोय. वर्षभराची नियमितपणे घरपट्टी घेतली जाते, आमच्याकडे पावती आहेत. पाणीपट्टी वर्षभराची भरून घेताय, आमच्याकडे पावती आहेत. पाणी मात्र तुम्ही 5 दिवसात एकदा सोडताय, हे कुठल्या नियमात तुमच्या बसते? दुसरी गोष्ट, वयस्कर माणसं आहेत, वयस्कर महिला आहेत. मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन आलोय मडके साहेब, म्हणून तुम्हाला हे जबाबदारीने बोलतोय. गुडघ्या एवढा चिखल आहे, माणूस पडला की तिथं तो जाग्यावर खलास होईल. त्या ग्रामपंचायतीला अक्कल पाहिजे. सरपंच पत्र देतोय हे तुम्हाला माहित असू द्या की मी जी घरपट्टी तुमची घेतलेली आहे तो एरिया, ती हद्द ग्रामपंचायतीच्या हद्दीत येत नाही. मडके साहेब, तुम्ही क्लास 1 ऑफिसर आहे. ज्या गोष्टीची मालकी तुमची नाही ती गोष्ट तुम्ही विकू शकताय का? हद्दच तुमची नाही. अरे नालायकांनो, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. आणि या अशा अधिकाऱ्यांना डोळे झाकून बसतायत, जागा त्यांची नाही आणि घरपट्टी घेतोय, लाज वाटली पाहिजे. माझं तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट आव्हान आहे, तुम्ही हद्दवाढीचा प्रस्ताव तयार करा, जिल्हाधिकाऱ्यांच्या मंजुरीसाठी पाठवा, तुमच्याकडे पाठपुरावा करा, त्याचा पाठपुरावा आम्ही सुद्धा करू.
जनतेचा प्रश्न आहे, पाण्याची सोय झाली पाहिजे. आता ग्रामपंचायत सांगते आम्ही मुरून टाकू का? कशासाठी आता मुरून टाकताय? 15व्या वित्त आयोगामधला निधी, त्यातला 60% निधी हा मागासवर्गीयांच्या विकासावर खर्च करायचा असतोय. ग्रामपंचायतीच्या मिळकतीच्या 15% निधी केवळ मागासवर्गीयांच्यावर खर्च करायचा आहे. केलाय खर्च तुम्ही? मला 5 वर्षामधलं 15वा वित्त आयोग आणि 15% मध्ये सावळी ग्रामपंचायतीने केलेली कामं, कामाचं नाव, कामाचं ठिकाण आणि कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला ते दिलं, त्या कॉन्ट्रॅक्टरचं लायसन आहे का, या सगळ्या गोष्टी मला तुमच्या पाहिजेत. नसेल तर तुमच्या याच कार्यालयासमोर, याच गेट समोर आमरण उपोषण आम्ही करणार आहे, याची तुम्ही जाहीरपणे नोंद करा.